मी बऱ्याच पत्रकारांना कालच भेटलो, तर मी त्यांना बोललो की माझं मूळ उद्देश विद्यार्थी सेनेचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद्यार्थी हा विद्यार्थिनीपर्यंत पोहोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं. कारण असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं. त्याच्यामुळे आजचा धमाका होता तिकडे, मला वाटतं त्यांचे डोळे पण उघडले, कान पण उघडले. आणि मागण्या म्हणजे आज मला वाटतं पुणे विद्यापीठ मला वाटतं 1949चं विद्यापीठ आहे, बरोबर ना?
हो.
त्याच्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत आपण मेसचं जेवण चांगलं नाही ह्या गोष्टींवर भांडत असू तर मला वाटतं काही बघायला नको. म्हणजे ते फोटोज आहेत का आपल्याकडे? द्या.
ठीक आहे, नाही ठीक आहे.
हा ना.
तो धक्का नाही.
कालचा एक फोटो आहे जिकडे प्लेटमध्ये पोहे का काहीतरी आहेत आणि त्याच्यात झुरळ आहे.
किती फोटो काढले लागणार का तुम्हाला?
मग
तरी राव तुम्ही.
हळूहळू हळू पुढे घे.
ते दिसतंय? कालचा फोटो आहे.
किचनचे.
हे जेवणात दगड मिळालाय. हे आपल्या हॉस्टेलची परिस्थिती.
इकडे जरा मागवान थोडे. इकडे जरा मागवान थोडे.
हे किचन आहे.
हॉस्टेलचे हे हॉस्टेलचे साहेब वॉशरूम्स अँड ऑल.
हे वॉशरूम.
वॉशरूमचे पण आहेत सर.
मी आता कुलगुरूंना भेटायला येताना मला अनेक विद्यार्थी भेटले जे बोलले की आम्हाला जेवणच मिळत नाही. एक बाजूला इकडे मठ आहे, तिकडनं एक मला वाटतं प्रसाद येतो, ते प्रसाद ते जेवतात, एक वेळेचं जेवण म्हणून प्रसाद जेवतात. त्याच्यामुळे इकडे जेवणाची सोय नसेल एवढ्या मोठ्या विद्यापीठात तर मला वाटतं लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे विशाखा समिती जी नेमली गेली आहे ती मला वाटतं पुण्याच्या विद्यापीठातच मला वाटतं ॲक्टिव्ह आहे, बाकी कुठच्याही महाविद्यालयात ॲक्टिव्ह नाही आहे. त्या समितीत फक्त शिक्षिका असतात, विद्यार्थिनी ज्यांना घेतलं पाहिजे. विशाखा समिती म्हणजे कुठच्याही विद्यार्थिनीला कुठच्याही महाविद्यालयात काही अडचण आली तर ती त्या समितीला जाऊन भेटू शकते. ते अडचणी तिकडे तिचे तिकडच्या तिकडे सोडवले जाते. पण तिकडे शिक्षिकांना भेटण्यापेक्षा ते विद्यार्थिनींना भेटणं मला वाटतं कम्फर्टेबल फील करतात. पण त्या समितीवर विद्यार्थिनीच नसल्यामुळे ते त्यांचे विषयच सांगत नाही. हा एक मुद्दा मी मांडला. उपकेंद्र जे नाशिक आणि नगरमध्ये उपकेंद्र आहे, ज्या तिकडच्या ज्या ज्या मुला मुलींना डॉक्युमेंट्स लागतात त्यांना पुणे विद्यापीठाला यायला लागतं, एवढं 3-4 तास प्रवास करून, कारण त्यांना इकडेच फक्त डॉक्युमेंट्स मिळू शकतात. तिकडे बिल्डिंग तयार आहे, भूमिपूजन झालं, मला वाटतं मंत्र्यांची वेळ मिळत नसेल म्हणून तिकडे अजूनपर्यंत ते ऑपरेशनल केलं नाही आहे. म्हणजे नाशिकच्या मुलांना, नगरच्या मुलांना इकडे यायला लागतं. चौथा विषय कुठून, मराठी भाषा भवनाचा विषय तर मला वाटतं 15 वर्ष गेले आहे, 2016ला चालू झाला आहे.
भाषा.
5 मजल्याची बिल्डिंग बांधायला ह्यांना एवढा वेळ का लागतो मला आजपर्यंत कळलं नाही आहे. म्हणजे 15 वर्ष झालं हा विषय चालू आहे, 14 वर्षात सिलिंग बांधला गेला, त्याला पण जास्त वेळ लागला. पण मला वाटतं की 15 वर्षात एक बिल्डिंग नाही बांधली जात, म्हणजे मला कळत नाही हे काय करतायत. बरेचसे झालेत प्रश्न.
हो, नवीन हॉस्टेलचा विषय.
नवीन हॉस्टेलचं म्हणजे इकडे मला वाटतं पुण्यातनं नाही तर मला वाटतं देशातनं आणि मला वाटतं जगातनं लोक येतात, कारण पुणे हे मला वाटतं शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. त्यात फक्त 5000 विद्यार्थी राहायची सोय आहे. तर मला वाटतं आम्ही एवढं मोठं कॅम्पस आहे, मला वाटतं आम्ही अजून एक 10,000 विद्यार्थी इकडे राहू शकतील अशी मागणी केली आहे. त्याच्यावरती आता काम चालू करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ड्रग्ज. ड्रग्सचं प्रमाण पुण्यात ज्या प्रकारे वाढले, म्हणजे तुमच्यातले काही पत्रकार माझ्याशी बोलले, पोलीस अधिकारी बोलले, आणि मला वाटतं आत्ताचीच बातमी आहे की 4000 कोटीचे ड्रग्ज पोलिसांच्या ताब्यात त्यांनी पकडलेत. त्याच्यामुळे अनऑफिशियल आकडा काय असेल इकडे तुम्हाला सगळ्यांना ती कल्पना आली असेल. आणि मला वाटतं ही खूप गंभीर गोष्ट आहे. म्हणजे ज्या मुलींनी, ज्या आईवडिलांनी, त्यांच्या आईवडिलांनी, ज्यांच्या आजी आजोबांनी यांना खुर्चीत बसवलंय, त्यांना ह्या लोकांनी वाऱ्यावर सोडलंय. मला कळतच नाही काय चालू आहे.
ड्रग्सचं प्रमाण वाढतंय, म्हणजे त्यांच्या आई वडिलांमध्ये काय काय विचार होत असेल, म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले. 4000 कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत. म्हणजे मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत. त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले की आम्हीच त्यांना सुचवलं ॲक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना, कमिशनरांना भेटले पाहिजे, ते प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत. आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प्स आमच्याकडनं मदत मिळेलच, कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात, पुणे नाही तर नाशिक, अनेक शहरांमध्ये चालू करू. पण मला वाटतं त्यांनी कुलगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि चालू केल्या पाहिजेत. त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या.
काय नेमकं त्यांनी तुम्हाला विश्वास दिलेला आहे?
बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या.
बरं.
आजपासून काम चालू होतं असं सांगितलंय. उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिलपर्यंत संपेल. आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलाय.
त्याच्या पुढे नेमकी काय भूमिका असेल म्हणजे?
नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं, आज 12वीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला. पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय. त्याच्यामुळे मला ती पुण्यातनं मिळाली तर मला अति आनंद होईल. आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
ड्रग्सचं प्रमाण तुम्ही आता जो मुद्दा उपस्थित केला, गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, ते अपयशी ठरत आहे. 4000 कोटीचं ड्रग्स सापडत असेल, गुन्हेगारी दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावरती वाढतीये, गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
वेगवेगळ्या ठिकाणी.
सगळ्यांनीच म्हणजे घातलंच पाहिजे ना, गृहमंत्री आहेत ना. पण आम्ही प्रामुख्याने कुलगुरूंकडे आलो, ज्यांनी त्यांच्या हातात जे आहे ती कामं त्यांनी चालू केली पाहिजेत. उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाऊ, आम्ही राज्यपालांकडे जाऊ, पण शेवटी ह्यांच्याकडे येणं आमचं कर्तव्य होतं, कारण अनेक वेगळे विषय होते, ते मांडणं गरजेचं पण होतं. त्याच्यामुळे ड्रग्सचं प्रमाण हे कमी होईल हे पोलीस अधिकाऱ्यांशी आम्ही भेटून आम्ही आमची काय मदत लागली त्यांना आम्हाला लागणार नाही. जसं साहेब बोलतात की त्यांना शेवटी तुम्ही 24 तास त्यांना मोकळा हात दिलात तर तुम्हाला महाराष्ट्राचं काय होऊ शकतं तुम्हाला माहिती आहे.
मग याच्या मागे कुठल्या नेत्याचं वगैरे वरदहस्त आहे का?
हे मला कसं माहिती,
तुम्ही म्हटलं की सत्ता नाही
सत्ता
हे मला कसं माहिती?
म्हणून.
नाहीये, सत्ता नाहीये म्हणून तुम्ही.
या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कुठे कमी पडतायत का? कारण सातत्यानं अशा घटना घडताना दिसत आहेत किंवा राज्यातील गुन्हेगारी असेल.
तुम्ही इकडे या ना, यांनी सेम प्रश्न विचारला, इकडे या. सेम प्रश्न विचारला. मला वाटतं गृहमंत्री म्हणून हो, जर एका शहरामध्ये 4000 कोटीचे ड्रग्ज सापडत असतील तर हो.